नुसती फोटोवरून भांडणं, नुसती फोटोवरून भांडणं, असा काढ तसा काढ. मला पूर्ण तिकडे सोडणार होता, बट इथे रस्ता बंद केला म्हणून तो विचार होती हो बंद का केला. तर तुम्ही पण असे कधी जाता का कुठे असं बसायला म्हणजे, आणि असं काहीतरी खादीला घेऊन? आम्ही फक्त खर्च वाचवतो, इथे येऊन काही घेत नाही कारण इथे खूप महाग आहे. पाणी बघ असं आपटतंय. ए जीव नको देऊ, जीव नको देऊ, ए तू जीव देते, ए जी थांब बाळा बाळा, ए जीव नको देऊ. नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. मी आज पूर्ण ब्लॅक अँड ब्लॅक झालोय.
युट्यूब चॅनल ते पण बोलू.
हो चला स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Jayesh salvi vlogs. आणि आपले उबर आले ही आहे होतोय. यप चल बस. चला मंडळींनो, चाललो आम्ही दोघं जण. तो मागे आहे. कुठे चाललोय डायरेक्ट घेऊनच जातो लोकेशनला तुम्हाला. उतूने मस्त तिचे बॅग बिग पॅक केले, खादी विधीला घेतलाय आणि जाऊन बसलोय. आज पहिल्यांदाच आम्ही एवढं लवकर निघालोय, नाहीतर रोज आम्ही लिहायचा ट्राय करतो, 5-6 वाजता निघतो. आज 4 वाजता, 4 वाजले ना, किती वाजले? हां 4:15 झाले. चला वरच जाईल ना.
नाही म्हणजे असं स्ट्रेट नाही, वर वर चाललंय.
चला हो, मग आता खाली आहे तो पूर्ण, आता वरती पोचल. असंच असतं ना, जेव्हा वरती म्हणजे जात असतं तेव्हा पहिलं असं आत्ता उडालाय तो म्हणून वरती जातोय.
उडाला ना आता, आता उडाला.
चला मंडळींनो, कॅपिटल आणि इकडे आम्ही चाललोय इकडे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हा रस्ता बघितलाच असाल, आज सुद्धा परत एकदा मी दाखवतोय. हे बघ पूर्ण गोल्डन बिल्डिंग आहे बघ.
टाइल्स पण तशीच यूज केली.
इथं आहे होतो. तुम्ही तिथली व्हिडिओ पाहिलीच असेल जेव्हा आम्ही या इथे आलो होतो ना मच्छी मार्केटच्या वेळेस. आणि हे पूर्ण मीना डिस्ट्रिक्ट या साईडला आणि ती मोठी स्क्रीन तिकडे चाललो आहे तिकडे आतमध्ये. चला दाखवतो तुम्हाला कुठे जातोय. तोपर्यंत हे रोड मस्तपैकी गाड्या कशा स्मूथ चालल्यात त्या बघा.
हे दाखव तिकडचा.
आपण कुठे चाललोय माहिती आहे तुला?
कतार आला ना.
<laughs> कताराला, कताराला. चला आपण आतमध्ये चाललोय आणि जे समोर काही दिसतंय तुम्हाला ते म्युझियम तुम्ही पाहिलंच असेल. आपले व्हिडिओ नसेल पाहिलं तर म्युझियमची व्हिडिओ आहे आपल्या अकाउंटला आतमधून पण.
मधून पण केले.
आणि एक नंबर म्हणजे आम्ही मेहनत घेतली होती. आणि समोरून चालले ही बस.
आता फ्री होऊ शकतो ना आपल्याला?
आता फ्री आपल्याला, कारण तुझ्याकडे ID आहे.
हा, आता जाऊ शकतो. हा.
ID नसेल तर 50 रियाल आहेत काहीतरी.
तो बंद का केला?
बंद म्हणजे हे आम्ही चाललोय सध्या इकडं. मला पूर्ण तिकडे सोडणार होता, बट इथे रस्ता बंद केला म्हणून तो विचार होती हो बंद का केला.
ती बघ ती गाडी, तिच्यात जाऊया का?
हो ती बघ, आपण जाऊ तिथून पुढून आहे ना, विचार बघू ती येईल नाही.
त्यांची एक भरून गेली ती, पुढून गेली.
हो ती भरून म्हणजे ती तिथून सुटते.
हा, ती तिथून.
चल बघायचं जाऊन तिथे, चल तिथे आहे का बघू आपण, म्हणजे टेन्शन नाही.
चल चल चल. हा.
चला जाऊया. मला वाटलं तो बाजार संपला, तर आहे इथे बाजार, तो फक्त त्या लोकांचा फ्रायडेला असतो.
अच्छा.
तर इथे स्टॉल लावण्यासाठी. हां चला मंडळीनो आतमध्ये जाऊया आपण. बाजार बोलत होतो मी कपड्यांचं.
अच्छा, हे का कपड्यांचंच आहे.
फूड स्टॉल पण आहेत त्याच्यात.
जास्त कपडेच दिसतात.
कारण कपड्यात कसं काय लॉस होण्याचे चान्सेस कमी आहेत ना. कपडे आहेत जास्त नाही I guess, 100 का 200 रुपये स्टॉलची प्राइस असते इथे लावायचं असेल तर.
अच्छा. ती बघ क्युटी.
हे बघा मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर असं काय हे ब्युटिफुल व्ह्यू आहे मिया पार्कचं. हे बघा, ही पोरगी बघा पडले वाटतं, नाही चालवाय नाही दिलं येत, तो चालवते ना. चल नजारा ना मस्त दिसतंय ना, म्हणून आज आम्ही लवकर आलोय. इकडे आलो आणि फोटो काढणार नाही असं होणारच नाही कधी. सो पोज द्यायला रेडीच असते कधीही बघावं तर. बस एवढंच, बाकी काय नाही. दुसरं काय फोटो शिवाय येत नाही तिला. 100 फोटो काढेल. हो नुसती फोटोवरून भांडणं, नुसती फोटोवरून भांडणं, असा काढ तसा काढ. <laughs> म्हणून मी ही म्हणजे मला आहे ना कुठे फिरायला काहीच वाटत नाही, बट 1000 फोटो एकाच ठिकाणी असा तसा असा असा, नुसता फोटोचा बाजार वैताग येतो.
माझा टी शर्ट आहे.
असा एवढे मी झालो साला कोकणी, अशा शिव्या येतात ना तोंडात, काय विचारशील तर, पण काय देऊ नाही शकत.
द्यायचा मी इकडून
पाणी बा, हवा फुल आहे ना म्हणून. हो पाणी आहे आपण, म्हणजे हवा खूप आहे ना, सो पाणी मस्तपैकी वाऱ्यावरती उडतोय. हे बनव, रील्स बनव, ते बनव, हे नुसतं वैताग आहे हो. तिथे ते फूड ट्रक आहे आणि म्हणजे खूप बर्गर लिहिलंय त्याच्यावरती, म्हणजे तेच भेटणार.
बर्गर वगैरे मिळेल तिथे.
हे बघ, हे बघ, खाली बघ.
वाव, कलर बघा हिचं कसलं जबरदस्त आहे, ग्रे कलर.
हे मला पटत नाही, कुठेही गेलो ना की पिशवी फक्त मला पकडावी लागते.
आत्ताच पकडले.
हो आता
मी कॅमेरा पकडलाय म्हणून.
पकडले मी मगाचपासून, म्हणजे नुसतं काही कशावरूनही भांडणं करायची बस, असं बोलतात ना, ते नुसती अशी पिन घेऊनच बसलेली असतं.
नाही,
वैताग आहे हो.
Ignore ignore this.
तुझ्या कॅमेऱ्यात व्ह्यू बघा, ते वेगळं दाखवते वाटते काहीतरी. तिला फक्त अशी मी स्टिक लावून दिले, ती फिरते नुसती इकडून तिकडून फिरवते.
हे बघा, ह्याच्यात आम्हाला जायचं होतं पण नाही, तिकडून येताना फुल येत आहेत भरून.
आम्ही थांबलो नाही येताना फुल येतात, पण तिथं थांबलो असतो तर भेटलं असतं आपल्याला.
हा, थांबलं असतं तर भेटलं असतं.
हा, आपण थांबलो नाही लाईन.
भारी दिसतात ना फुलं, मस्त वाटतात एकदम. बाजूने झाड, इकडे समुद्र आणि हा काल्या.
आज मी शू पण काळे घातले पाहिजे होते ना.
हो, म्हणजे त्या मांजरीच्यात आणि तुझ्यात काय फरक नाही दिसला असता, कळलं? हे बघा
तेव्हा पकडले तो.
खजूर, हा हे बघा खजूर आले, फुलं आले. फुलं आहेत की फळं आहेत बारीक बारीक? अच्छा,
हे पकडले, हे फायनल आहे.
पकडले. हे ना खूप आहे, म्हणजे खूप अजून टाइम लागणार.
पण ते काय काय काळे पडले, अजून खूप टाइम आहे. ह्याची भगभग तुम्ही ऐकलीच आता, काय काय लय मला नाही माहिती. तिने व्हिडिओ टाकली तर ती एडिट करून टाकते की काय माहिती नाही. हे बघा, आम्ही जरा वरती आलो पूर्ण आणि त्या साईडला ते म्युझियम आणि ह्या साईडला आता सनसेट होईल थोड्या वेळात. आम्ही आता वाजले 4:30. समोर मस्त अथांग पसरलेला हा समुद्र आणि <laughs> कसली माझी वोकॅब्युलरी आहे ना मराठी, मला भरपूर शब्द आठवतात बघ मराठीतले.
अथांग पसरलेला
अथांग समुद्र आणि समोर पब्लिक
अथांग असं पब्लिक.
<laughs> आणि त्या पब्लिकमध्ये मी.
नाही बसायचा विचार करतो आम्ही त्या साईडला चाललोय.
कुठल्या साईडला?
तिथे ना, तिथे जातोय आम्ही लोक. बट खाली जरा इथून जावं लागेल. मस्त वाटतं ना तू समोर ह्या बिल्डिंग. आता पूर्ण थोडंसं संध्याकाळ आहे, आवाज नाही येणार माझा कारण हवा खूप आहे. पाणी बघ कसं आपटतंय. ए जीव नको देऊ, जीव नको देऊ, ए तू जीव देते. ए जी थांब बाळा बाळा, ए जीव नको देऊ. वाचवली मी मांजराला, नाही तर जीव देत होता तो. चला त्या साईडला जाऊया. हे बघा ओटू बघा, काय ऐकत नाही सध्या इकडे. मस्तपैकी फिरते आहे. आम्ही एक स्पॉट ठरवला आणि इथे बसलो मस्तपैकी. आणि
रील शूट चालू आहे.
आमच्या समोरच या अशा बिल्डिंग आणि काही म्हणजे बोटी फिरत आहेत छोट्या छोट्या आतमध्ये. लोक इकडून जात आहेत, तिकडे फोटोशूट चालू आहे. आणि इकडून एक मोठी होडी येते. आणि हे आम्ही दोघ जण आणि हे आमच्या मागे हे डोंगर हिरवगार. हो तर असेच काही येणार नाही म्हणून आम्ही खादीला पण घेऊन आलोय. खादीला काय काय आणलंय माहिती आहे काय? हे एक आहे याच्यामध्ये आणि त्याच्यात पण आहेत पाणी आणि ग्रेप्स, द्राक्ष आणले. आणि समोरून बघा मस्त होडी जाते ना हो तू. त्याच्या मागोमाग एक छोटीवाली, छोटीवाली त्यांचीच आहे काय? हो त्यांचीच आहे, ती बांधून ठेवले बघ. ती बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा, खाल्ला तर पाहिजे ना, आणलंय तर. मस्त आहे, गोड आहेत पण. हा? दुसरी गोष्ट आम्ही काय आणलं माहिती आहे? हे बघा, ही पापडी आणते, तिखटवाली आहे ना, तो मस्त लागते ही पण.
पळते बघ किती, बापरे.
एकदम कंट्रोल आहे.
हवा जास्त आहे ना म्हणून ते बोट एवढी हलते आहे. तर तुम्ही पण असे कधी जाता का कुठे असं बसायला म्हणजे आणि असं काहीतरी खादीला घेऊन? आम्ही फक्त खर्च वाचवतो, इथे येऊन काही घेत नाही कारण इथे खूप महाग आहे. सो आम्ही सगळ्या गोष्टी घरून घेऊनच येऊन इथे खात बसतो ना. आणि ही बघा स्पीड बोट.
बापरे, स्पीड बघा हिचा. बेकार.
शर्यत लावलं नाही वाटतं दोघांनी, शर्यतच लावलंय ना रेस. ही बघ जाते बघ अशी.
जबरदस्त.
आणि ही बघा इथे बोट बघा आले एक मस्तपैकी, आतमध्ये गाणी लावले नाहीत आणि फिरतायत. आम्ही लास्ट टाइम पण गेलो होतो, आई आली होती तेव्हा. हे बघा इथे या लोकांना हटवत आहेत कारण ते आतमध्ये गेलेत लोकांना, वेडी लोक आहेत जे असे आतमध्ये जातात.
ही दुसरी आहे का?
हो,
किती खाशील?
मजा लागतं.
बाहेर आल्यावर सगळं चांगलं लागतं. चिप्स आहेत.
जशी जशी संध्याकाळ होत चालले तशा तशा बोटीवाले पण जास्त यायला लागलेत, म्हणजे जास्त फिरायला लागले. बघा चांगली गोष्ट आहे, आलोय आम्ही लोक जर इथे बसलोय आणि चांगली गोष्ट मस्त वाटतंय कारण इथे समोर आमच्या समोर एंटरटेनमेंट चालू आहे, त्यांचं फोटोशूट चालू आहे आणि लोक येत आहेत जात आहेत. कमिंग सून ना तसं त्यांचं चालू आहे. आणि त्याने हे केलं, चूज केलं मुलगी होईल म्हणून, पिंक पिंक होईल <laughs> पिंक होईल, सॉरी मुलगी होईल. तर म्हणजे ब्ल्यू आणि पिंक ठेवलंय, बट त्या लोकांनी पिंक चूज केलं. लोय खरं, पण थंडी खूप लागायला लागली आणि आम्हाला सनसेट सुद्धा म्हणजे अजून ते खाली गेलं पाहिजे, लाल लाल होऊन जाईल.
ते काय आता सूर्याला हातात घेते की काय?
कोणती ना मी बघताय ती?
हो.
हो, ती सूर्याला हातात घेत आहे, ती तिथं आहे आणि सूर्य तिकडं आहे. कसा कसा असा <laughs> कुणाचं काय तर कुणाचं काय चालू आहे ना, म्हणून आमचं इथे एंटरटेन होत आहे आणि इथून आम्ही जायला मागत नाही.
मला वाला का? ते दाखव ना.
ते तिकडे फोटोशूट चाललंय मस्त वाला.
मस्त एकदम मॅटर्निटी शूट चालू आहे.
मुलगी होणार आहे त्यांना, पिंक पिंक आलं, पिंक कलर आलाय.
पिंक त्याने निवडलाय कलर पिंक.
हो, ब्ल्यू आणि पिंक मधलं पिंक आलंय. मस्त, हो भारी गेलाय.
भारी केला फोटोशूट. मस्त आता सनसेट असं झाला इकडे, छान वाटतं एकदम. लाईट्स पण लागल्यात, पण थोडा अजून उजेड आहे त्याच्यामुळे लाईट्स दिसत नाही. तुझं काय चाललंय?
मी स्टोरी टाकतोय
अच्छा, ओके.
इथे इंस्टाग्राम.
आणि तिकडे शूट बहुतेक झालाय पूर्ण.
सनसेट.
दिवस वाट बघत होतो की कधीतरी सनसेट बघण्यासाठी जाऊया, कारण रोज काय टाइम होत नव्हतं, बट आज आम्ही पाहिलात आणि मस्त वाटलं. चला जाऊया आता घरी. घरी नाही, असंच जाऊया, गोवा केपला आलोय तर, आणि मग नंतर तिकडनं फिरत फिरत असं जाऊ. तर आज आम्ही इथे येऊन बसलो, चांगलं वाटलं आणि छान वाटलं. आणि त्या साईडला बघा ते हे मीना डिस्ट्रिक्ट दोहा पोर्ट.
चलो, पॅकिंग तर झाली आमची, आता निघायचंय.
जाऊया.
जाऊयात. सनसेट पण झालं, निघूयात आता.
शेंबडी
सगळ्यांनाच येतंय वारा, डायरेक्ट नाकात शिरतंय येऊन.
का <laughs> फुल हवा आहे इथे, कारण ओपन स्पेस आहे ना, म्हणून हवा येऊन डायरेक्ट सर्दी झाली घाणेरडीला. आणि जाऊया आता आपण तिकडे. मस्त मजा वाटली ना येऊन. आम्ही बसलो थोडा अर्धा 2 तास तरी बसलो ना, 1.5 तास हो चालत तिकडनं आलो होतो आणि आता चाललो परत.
आम्ही तिकडून आलो.
गाडी तर आले आणि आम्हाला गाडीत जायचं आहे, पण बघूया गाडीत किती लोक राहते. इथंच आहे, ही इथंच आहे, ती तिथनं मधनं निघाली. जागा भेटली, चांगली भेटली. सो बघूया आणि जायचंय तिकडे.
मागे
चला, येते वेळी भेटली नाही, बट जाते वेळी मिळाली आणि एकदम बरोबर टायमात आलो.
तो आरामात.
So perfect time.
Perfect time.
आता तुम्हाला दाखवतो इकडे. चलो, आणि आम्ही दोघं जण, चलो बाय. ते वालं कसली जाते आहे ना. आम्ही इथून गेलो आणि त्या साईडला गेलो, म्हणजे तिसऱ्या.
तिकडे गेलो तिसऱ्या डोंगरावर.
आणि आता संध्याकाळची तिकडे लाईट लागेल बघा बिल्डिंगला.
मस्त दिसतंय.
पब्लिक चालूच असतो, जेवढा येईल जाईल तेवढा रात्रभर पब्लिक चालू. हे वाटते होतो हे बघ पोरांचं खेळणं.
बंद आहे, लॉक केलंय बघ.
लॉक केलंय, हा बंद आहे. आणि हे आहे इथे देसी ढाबा. हा इथे इंडियन होतं यार, मला माहिती नाही. काहीतरी मिळालं असतं तिथे आपलं मग चाट बीट, आधी माहिती नाही.
हो. मला माहिती होतं मगाशी.
मग मला मी हेच बघितलं होतं, हे बर्गर वालं आहे ना, फूड ट्रक.
हिलाल जल
मगाशी इकडे काय पब्लिक नव्हता ना, आता बघ बारीक छोटे भरला.
पूर्ण भरला पार.
हा आणि या साईडला हे मस्त दोन खजुरांची बाग मधूनच चाललंय गाडी. आणि या साईडला हे बाजार जे मगाशी आपण जातेवेळी पाहिला होता तो. चला मस्तपैकी आलो लास्ट टोकात पोचलो आम्ही आणि आता चाललो तिकडे घरी. हे बघा तिथे सोडलं आम्हाला आणि आम्ही चाललो आता इकडे.